बघा, आईच्या वेण्या घालती, शाळेत चालली आता पिऊ. लाईट लय झाले.
मम्मी, हे बघ, छान आहे ना असं? इथं बघ ना, छान वाटते ना? मला पण असंच आवडायचं, पण मम्मी मला असं शाळेत जाताना घालायचीच नाही. चल हो, आता अशी छान वाटते पिऊ अशी. रोज अशी बांधत जा. हा.
बघ, कशा वाटतात वेण्या तुला? छान दिसतात ना?
हो.
आता सोडवाय जाशील ना? हा, आजीकडे जाऊन ये. किती वाजता सुटणार पिऊ?
4:30.
कोण घ्यायला येणार तुला?
तुझी आहे ना.
दीदी?
दीदी.
आंटी नाही येणार होय?
आम्हाला उशीर होतो कधी 5 वाजता, मग 5 वाजता. आणि बरोबर.
काल काय बनवलं होतं ग पिवे? काल काय बनवलं होतं?
होतं ना वांग.
अजून?
वांग भाजी. पिऊ, अशी मान कर ना.
हो ग, मी आत्ताशी उठले, अजून ब्रश पण नाही केला. मला अजून उठायचंय, चहा प्यायचा आहे. आज शुक्रवार आहे, माझा उपवास आहे. आज मी लेट उठले. आता उठणार, ब्रश करणार, चहा पिणार, मग आंघोळ करणार, मग बाहेर पडणार. आता ही माझी बहीण शाळेत चालली.
दे रबड डुकरीने.
बबली.
बघ रे यार पिऊ, नीट बसतच नाही. वेणी बघ कशी येते. ही बघ मम्मी, किती छान आली आहे. मस्त.
आता घाल ना, 12 वाजत आलेत.
काय?
वेणी. चला, आमची बबू मॅडम काय करते बघावे. हे बघा, हे भांडे घासतीये. झाले का भांडे? हे बघा, आमचे रोजचे एवढे भांडे असते घासायला. डाळ बीळ सगळं टाकून दे का.
जा की आता बाहेर, काम करते ना मी.
बया नाटक नको करत जा, मार खाशील माझा.
निघ म्हातारे.
ही हलकट पोरगी एक नंबरची.
छान दिसते, वंडरफुल. छान दिसते ना कुठे तू? मस्त दिसतीस. तर हा थोडासा बाहेरचा हे नजारा. टेबलवाला आला, घ्यायचा आहे का टेबल? मस्तपैकी. हे बघा, वेणा किती छान दिसते तिच्या. दाखव का तुझ्या वेणा मागून बघा. तुम्हाला आवडल्या असल्या तर आमच्या घरी या वेण्या खायला. या पुरी करू. चला. चला, बाय बाय पिऊ.